नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांनाच आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आपण कालवडींचा गोठा बघू आणि त्या गोठ्यामध्ये ज्या चार कालवडी एकसारख्या आहेत कशी काळजी घेतली आणि एका वर्षात त्या लागवडी योग्य कशा झाल्या ही सगळी माहिती मी तुम्हाला देते आणि कालवडी पण दाखवते. आता आपण आलो आहे कालवडींच्या गोठ्यामध्ये. हे बघा, एकसारख्या कालवडी दिसते. इथं 3 कालवडी आहे आणि गोठ्यामध्ये एक कालवड आहे, ती पण बघू आपण. तर सकाळची वेळ आहे, कोरडा चारा खाल्लेला आहे त्यांनी, त्याच्यामुळं पाणी पितायत. तर यांची सगळी तुम्हाला माहिती सांगते मी आता. एका वर्षात लागवड योग्य होण्यासाठी मी त्यांची काय काळजी घेतली. सुरुवातीला त्यांना दुधाबरोबर आहे ना मिनरल मिक्सचर दिलं. 3 महिन्यापर्यंत त्यांचं खाद्य असतं ते खाद्य पण दिलं. आता हे बघा, इथे जी मोठी कालवड दिसती ना, काल जी तुम्हाला गाईची माहिती सांगितली मी नंदिनी, तिची ही कालवड आहे. दुधाबरोबर त्यांना मिनरल मिक्सचर दिलं आणि 3 महिन्यापर्यंत जे खाद्य असतं ते खाद्य दिलं. 3 महिन्यानंतर पुन्हा 3 महिने ते 7 महिने ते खाद्य असतं ते दिलं. पुन्हा 7 महिने ते लागवडीपर्यंत जे खाद्य असतं ते खाद्य दिलं. आणि जे हे सगळं खाद्य आहे ना मी पशुखाद्य दुकानातून आणलं, तिथं मिळतं ते. आणि वेळेवर त्यांना जंताची औषधं दिली आणि दर 1 ते 2 महिन्याला त्यांचं वजन करत राहिले. त्यामुळे त्यांची वाढ कशी होती हे माझ्या लक्षात आलं. आणि बरोबर 1 वर्षाचं झाल्यानंतर आहे ना त्यांचं 325 ते 350 किलो त्यांचं वजन झालं. 3 महिन्याच्या झाल्यानंतर आहे ना खाद्याबरोबरच त्यांना सकस आहार दिला. जो आपण इतर गाईंना जो चारा देतो तो चारा पण दिला, त्यांची काळजी घेतली. आणि मुक्त गोठा असल्यामुळे ना त्यांना जेव्हा पाहिजे ते तेव्हा चारा खातात, जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी पितात आणि मोकळे फिरत राहतात. त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती पण चांगल्या राहायला मदत होते. आणि गाईंबरोबरच आहे ना यांचं पण लसीकरण वेळेत केलं. वेळच्या वेळेला लसीकरण, जे काही त्यांचे डोस असतील ते पण पूर्ण केले. आणि गाईंना तरी आपल्याला म्हणजे पिळायच्या वेळेस बांधायची गरज पडते, कालवडींना काही बांधायची गरज पडतच नाही. मी कालवडी तर बांधतच नाही, जर त्यांना काही औषधं वगैरे द्यायची असेल तेव्हाच बांधते. तर असा आहे माझा कालवडींचा गोठा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.